काही आकडेवारी गोळा केली की साधारणतः प्रत्येक राजकीय पक्षाला या निवडणुकीमध्ये एकंदर मतं किती पडली आणि लोक किती त्यांचे निवडून आले. आता काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामध्ये 80 लाख मतं आहेत आणि काँग्रेसचे 15 लोक निवडून आले. आताचे जे उपमुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब, त्यांचं 79 लाख मतं पडली, म्हणजे काँग्रेसच्यापेक्षा 1 लाख कमी, आणि त्यांचे 57 लोक निवडून आले. म्हणजे 80 लाखवाल्यांचे 15 आणि 79 वाल्यांचे 57. आता आमचे 2 उमेदवार इथं आहेत, या सगळ्यांची मतं शरद पवार गट 72 लाख आहेत आणि आमचे उमेदवार निवडून आले 10. आता अजित पवार गट यांचे 58 लाख मतं आहेत, त्यांचे उमेदवार निवडून आले 41. म्हणजे 72 लाख वाल्यांचे 10 आणि 58 लाख वाल्यांचे 41, 80 लाख वाल्यांचे 15 आणि 71 लाख 79 लाख वाल्यांचे 57. हा एक मोठा म्हणजे हे कॅल्क्युलेशन आहे आणि काही त्याचं खोलात घेऊ नये. प्रत्येक पक्षाला किती मतं मिळाली आणि त्यांचे किती उमेदवार आले एवढंच त्याच्यामध्ये बघितले. पण जोपर्यंत आमच्याकडे काही आधार नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. पण हे मतांचे आकडे हे मोठे आश्चर्यकारक आहे.
दरम्यान शरद पवारांनी विधानसभेच्या आकडेवारी संदर्भात केलेल्या वक्तव्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आकडेवारीसह ट्विट करत प्रत्युत्तर दिले. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात नेमकं फडणवीस काय म्हणाले ते. श्री शरद पवार साहेब, आपण ज्येष्ठ नेते आहात. किमान आपण तरी देशातील जनतेची दिशाभूल करू नका. जास्त मतं मिळूनही कमी जागा कशा? चला 2024 लोकसभेत काय झालं ते पाहू. भाजपला मतं 1,39,13,914 आणि जागा 9. पण काँग्रेसला मतं 96,41,856 आणि जागा 13. शिवसेनेला 73,77,674 मतं आणि जागा 7. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला 58,51,166 मतं आणि 8 जागा. 2019च्या लोकसभेचे उदाहरण तर फारच बोलके आहे. काँग्रेसला 87,92,237 मतं होती आणि 1 जागा मिळाली. तर तत्कालीन राष्ट्रवादीला 83,87,363 मतं होती आणि जागा 4 आल्या.
पराभव स्वीकारला तर यातून लवकर बाहेर याल. तुम्ही तरी आपल्या सहकार्याला आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला द्याल अशी अपेक्षा.